आमचे योद्धा मनोजजी जरांगे पाटील साहेब हे लोणावळ्यातून सकाळी प्रस्थान त्यांनी केलेलं आहे. जसजसे मराठा बांधव त्यांना भेटत आहेत तस तसं त्यांचा नवी मुंबईकडे प्रस्थान होत आहे. कमीत कमी कितीही रात्र झाली आणि दिवस जरी उजाडला तरी पण नवी मुंबईकर आणि मट सकल मराठा समाज हा त्यांच्या सोयीसाठी सज्ज आहे. ते रात्रीच्या दोन वाजता येऊ द्या, तीन वाजता येऊ द्या किंवा पहाटे पाच वाजता जरी आले तरी मराठा बांधव झोपणार नाही, आरक्षण घेतल्याशिवाय थांबणार नाही.
इथे स्टेज बांधलेला आहे का? इथे सभा होणार आहे?
शंभर टक्के मनोजजींची इथं नियोजन आम्ही राहण्याचं, खाण्याचं, झोपण्याचं सगळी सोय ही ए पी एम सी मार्केटमध्ये महाराष्ट्रातल्या सर्व मराठा बांधवांची केलेली आहे.
सर्व मराठा बांधवांची
जसं त्यांचं जेवण होईल तसे ते प्रसाधनगृह किंवा फ्रेश होतील, त्याच्यानंतर मनोजजी पाटील योद्धा आमचे यांची जाहीर सभा अण्णासाहेबांच्या चौकामध्ये इथं मुंबईकर घेणार आहेत सकल मराठा समाजातर्फे.
माथाडी एकवीस मध्ये जाहीर
नवी मुंबई आणि नाशिक आणि ठाण्यामधून पण मराठी माणसं इथे येणार आहे. मराठा किती आतापर्यंत आलेले आहे आणि तिथून किती आलेले आहे ते?
शंभर टक्के तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेन की मनोजजी आत्ता जरी लोणावळ्या
पासून जर निघाले असतील तर सांगली असेल, पश्चिम महाराष्ट्रातली काही लोक असतील, नाशिक असेल किंवा नागपूर असेल, तिथली लोक अगोदर ठाणे, पालघर, भिवंडी इथले मराठा बांधव प्रथम म्हणून मनोजींचा सत्कार करण्यासाठी किंवा स्वागत करण्यासाठी स्वयंपूर्तीने नवी मुंबईमध्ये दाखल
आहेत व ते आत्ता ए पी एम सी मार्केटमध्ये त्यांची सोय पूर्णपणे आपण केलेली आहे आणि
योग्य सोयीच्या मार्गे ते आता इथं उपस्थित आहेत.
आता इथे उपस्थित झालेले एक आकडा सांगू शकतो का तुम्ही?
कमीत कमी.
मुंबईमध्ये आतापर्यंत मनोजींची झलकही अजून रायगड जिल्ह्यातनं बाहेर पडली नाही. कमीत कमी पाच ते दहा हजार लोक आमच्या इथं उपस्थित झालेले आहेत.
आम्ही नाशिकहून आलेलो आहे. निफाड तालुका आमचा, येवला मतदारसंघ, भुजबळ साहेबांच्या मतदारसंघातले आहे आम्ही. मला एक सन्माननीय मुख्यमंत्री साहेब आणि उप उपमुख्यमंत्री अजितदादा व अ, देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना एकच विनंती आहे, तुम्हाला पाया पडून सांगतो, आता मराठ्यांना तुम्ही डावलू नका, त्यांना आरक्षण द्या, ही तुम्हाला कळकळीची विनंती करतो.
नाही दिला तर तुमचं पुढचं पाऊल काय पाऊल काय?
नाही दिलं तर आम्ही मुंबई सोडणार नाही.
पाटील म्हणतील ती पूर्व दिशा.
आम्ही सर्व तयारीने आलेलो आहे.
हा.
मनोज दादा म्हणतील तसं करू आम्ही.